नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सेवानिवृत्त कर्मचारी खात्यात आठ लाख रुपये जमा. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. पेन्शनधारकांच्या तक्रारीचे निवारण हे सरकारचे सर्वोच्च प्राधान्य असल्याचे केंद्रीय कामगार, सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्त वेतन राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी सांगितले. पेन्शनधारकांच्या तक्रारीचे जलद निवारण करण्यासाठी D O P P W pension अदालत आयोजित करत आहे, ज्यामध्ये समस्याचे जागेवरच निराकरण केले जाते. तुमची काही तक्रार असल्यास सर्वप्रथम C P E N G R A M S पोर्टलवर तक्रार करा आणि तुमची समस्या पेन्शन कोर्टाद्वारे सोडवली जाईल आणि तुम्ही तुमची थकबाकी देखील मागू शकता. यापूर्वी आयोजित करण्यात आलेले पेन्शन अदालत प्रलंबित कौटुंबिक पेन्शन प्रकरणे निकाली काढण्यावर केंद्रित होती. पेन्शन कोर्टात पेन्शनधारकाचे प्रश्न सोडवण्यात आले. शंभर दिवसापेक्षा जास्त काळ प्रलंबित असलेल्या एकशे पाच निवृत्त वेतनधारकाच्या तक्रारी निवृत्त वेतन, कौटुंबिक निवृत्त वेतन आणि स्वेच्छानिवृत्ती या बाबीसह विचारार्थ सूचीबद्ध करण्यात आल्या होत्या. या पेन्शन न्यायालयात एकशे पाच प्रकरणांपैकी पंच्याऐंशी प्रकरणे जागेवरच निकाली करण्यात आली. या पेन्शन अदालतमध्ये आणण्यात आलेली काही महत्त्वाची प्रकरणे ज्या तक्रारी यशस्वी निराकरण करण्यात आले ते पुढीलप्रमाणे. वीस वर्षाच्या संघर्षानंतर पेन्शन थकबाकी मिळाली. श्रीमती अनिता कणिक या स्वर्गीय परमेश्वरच्या पत्नी आहे. भगवान दास तेरा सात दोन तीन रोजी मरण पावले, परंतु दावा सादर करूनही सी पी डब्ल्यूने तिच्या पतीचे कौटुंबिक निवृत्तीवेतन आणि त्याच्या पत्नीला सेवानिवृत्तीचा लाभ मंजूर केला नाही. हयात सदस्य प्रमाणपत्र किंवा उत्तराधिकारी प्रमाणपत्र नावाखाली त्यांना कौटुंबिक निवृत्त वेतन नाकारण्यात आले. त्यांनी दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस रोजी C P N E G R A M S पोर्टलवर तक्रार नोंदवली. त्यांच्या तक्रारीवर बावीस दोन हजार चोवीस रोजी पेन्शन कोर्टात विचार करण्यात आला. त्यानंतर संबंधित विभागाने त्यांना सांगितले की अनिता कणिक राणे यांच्या नावाने बावीस दोन हजार चोवीस रोजी पीपीओ जारी करण्यात आला असून त्यांना अंदाजे बावीस लाख रुपये थकबाकी मिळणार आहे. सात वर्षांनी सुधारित पीपीओ मिळाला. श्रीमती निर्मला देवी या दिल्ली पोलिसातून निवृत्त झालेल्या दिवंगत किशन सिंग यांच्या पत्नी आहे. श्रीमती निर्मला देवी यांनी दोन हजार सोळा पासून सातवा वेतन आयोगानुसार पीपीओ सुधारित करण्यासाठी आणि थकबाकी वसूल करण्यासाठी सतत प्रयत्न केला. तिच्या प्रयत्नाला यश आले नाही. तथापि त्यांनी C P E N G R A M S पोर्टलवर दिनांक तीस नऊ दोन हजार बावीस रोजी तक्रार दाखल केली. त्यांची तक्रार पेन्शन कोर्टात घेण्यात आली आणि संबंधित विभागाने कळवण्यात आले की पाच चार दोन हजार चोवीस रोजी सातवा वेतन आयोगानुसार सुधारित पीपीओ जारी करण्यात आला आहे आणि थकबाकी लवकर जारी केली जाईल. आजीवन थकबाकी भरणे. श्रीमती गीता देवी बी सी एफचे दिवंगत सिटी जी डी कुमार चंदन सिंह यांच्या आई. कुमार चंदन सिंह यांचे नऊ अकरा दोन हजार पाच रोजी निधन झाले. श्रीमती गीता देवी सातवा वेतन आयोगानुसार त्यांनी पीपीओ सुधारित करण्यासाठी तसेच सन दोन हजार सोळा पासून त्यांची पेन्शनची देयक रक्कम मिळण्यासाठी धडपडत होत्या. त्यांनी दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी C P E N G R A M S पोर्टलवर त्यांची तक्रार दाखल केली. पेन्शन अदालत दरम्यान त्याच्या प्रकरणावर चर्चा झाली आणि बी एस एफने माहिती दिली की सुधारित पीपीओ नऊ दोन हजार चोवीस रोजी सी पी ए ओकडे पाठवण्यात आला आणि पेन्शनची देयक रक्कम लवकरच प्राप्त होईल. आजीवन पेन्शनची थकबाकी भरणे आणि आसाम रायफलद्वारे कौटुंबिक पेन्शन सोडणे. श्रीमती माशुरी देवी एप्रिल बावीस पासून आसाम रायफलकडून कौटुंबिक पेन्शन आणि आजीवन थकबाकीची रक्कम मिळण्यासाठी कठोर परिश्रम करीत आहे. त्यांनी तेरा सहा दोन हजार तेवीस रोजी तक्रार दाखल केली आणि त्यांचे प्रकरण पेन्शन न्यायालयामध्ये चर्चेसाठी घेण्यात आले. आसाम रायफलने सांगितले की दावेदाराचे नाव वेगळे असताना कौटुंबिक पेन्शन सुरू होऊ शकली नाही. तथापि सी पी एने चार एक दोन हजार चोवीस रोजी एस एस जारी केला आहे आणि देय आणि निवृत्त वेतन नेपाळ दूतावासाद्वारे दिले जाईल. आठ लाख रुपयाचा वैद्यकीय दावा प्राप्त झाला. श्रीमती सुप्रिया शैलजा या स्वर्गीय रजनीश यादव यांच्या पत्नी आहे. सव्वीस सात दोन हजार सतरा रोजी दिवंगत रजनीश यादव यांचे निधन झाले. अनेक वेळा वैद्यकीय दावे सादर करूनही त्यांच्या दाव्याची परतफेड झाली नाही. त्यांनी तेरा सहा दोन तेवीस रोजी C P E N G R A M S पोर्टलवर तक्रार दाखल केली. त्यांचे प्रकरण पेन्शन कोर्टात घेण्यात आले आणि विभागाने त्यांना सांगितले की त्याला आठ लाख रुपये दिले गेले आहे आणि तीन लाख रुपयाची दाव्याची प्रक्रिया सुरू आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.